नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, मी छोट्याशा ग्रोबॅगमध्ये ब्रोकोली लावलेली आहे आणि पहिल्यांदाच लावली तरीसुद्धा मस्त रिझल्ट आलेला आहे. आणि ब्रोकोली लावण्यासाठी मी 12 बाय 12ची ग्रोबॅग घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एकच रोप लावलेलं आहे आणि बघा, आत काही ब्रोकोली अजून लागायला सुरुवात झालेली आहे आणि काही खूप मोठ्या झालेल्या आहेत आणि मस्त झाल्यात. बघा, वाढसुद्धा मस्त झालेली आहे ब्रोकोलीची. ब्रोकोली लावायचे होतं त्यावेळेस माझ्याकडे ग्रो बॅग शिल्लक नव्हतं, त्याच्यामुळे मी आपण पालेभाज्या लावतो त्याची एक ग्रो बॅग घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 5-6 ब्रोकोली लावलेले आहेत, त्याच्यासुद्धा मस्त वाढ झालेली आहे आणि त्याच्यात आता ब्रोकोली लागायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. चला आता आपण बघूया ब्रोकोली कशी लावायची ते. इथे बघा, असं ब्रोकोलीचं बी दिसतं आणि इथे मी ट्रे घेतलेला आहे. ट्रे भरण्यासाठी मी गांडूळ खत आणि कोकोपीट घेतलेले आहे आणि याचं प्रमाण सारखंच घ्यायचं, दोन्ही मिक्स करून ट्रे भरून घ्यायचा आणि त्याच्यामध्येच एक एक बी टाकून आपण लावून घ्यायचं आहे. ट्रे भरून झाल्यानंतर व्यवस्थित पाणी द्यायचे आणि आपल्याला जेव्हा गरज वाटेल तेव्हाच दुसऱ्या वेळेस पाणी द्यायचे. जास्त पाणी देऊ नका, नाहीतर बी खराब होऊ शकते. इथे बघा, 25 दिवस झालेले आहेत आणि किती छान अशी वाढ झालेली आहे. जेव्हा आपण घरीच रोपे तयार करतो आणि व्यवस्थित जर ऊन भेटले नाही तर रोपे खूप उंच वाढतात. जेव्हा आपण ट्रान्सफर करायचे असतात ग्रोबॅगमध्ये तेव्हा खोलवरच लावून घ्यावी रोपे. ग्रोबॅगमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत ब्रोकोली आणि आता आपल्याला कुठलंच खत द्यायचं नाही, कारण आपण आता व्यवस्थित मातीचं मिश्रण केलेलं आहे, त्याच्यामध्ये गांडूळ खत ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला खत देण्याची काहीच गरज नाही. इथे बघा, ब्रोकोलीची किती छान अशी वाढ झालेली आहे आणि ब्रोकोली उंच झालेले आहेत, मुळं दिसायला लागलेले आहेत, कारण ही खूप छोटी ग्रो बॅग आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा थोडीशी माती वाहून गेलेली आहे. आणि पुन्हा मी गांडूळ खत आणि कोकोपीट माती वगैरे मिक्स करून त्याची पूर्ण मुळं झाकून घेणार आहे. आता जेव्हा आपण खतं आणि पाणी देतो तेव्हा झाडाची पानंसुद्धा चेक करायची, कारण एखादी जर कीड लागलेली असली तर आपण जर बघितलं नाही तर सगळीकडे आपल्या बागेमध्ये पसरते. त्याच्यामुळे अधूनमधून जसा वेळ भेटेल तसा आपली झाडाची पानंसुद्धा चेक करायची आणि कीड वाटलीच तर झाड वेगळं ठेवायचं आणि त्याच्यावर नीम ऑइलचा स्प्रे करून घ्यायचा. जर तुमच्याकडे ग्रोबॅग वगैरे नसतील तर तुम्ही पसरट असे टप घ्या, त्याच्यामध्ये ब्रोकोलीचे रोपे 5-6 लावा, खूप छान अशी वाढ होईल आणि आपल्याला घरच्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीने खाण्यासाठी भेटेल ब्रोकोली. इथे बघा, मस्त वाढ झालेली आहे ब्रोकोलीची आणि आता आपल्याला ब्रोकोलीला फूल येण्यासाठी आपण पोटॅश द्यायचं आहे.
3-4 महिने झालेले आहे आणि ब्रोकोलीची बघा वाढ किती छान अशी झालेली आहे, पूर्ण घनदाट अशी झालेली आहे. आणि व्यवस्थित खत पाणी दिले तर व्यवस्थित वाढसुद्धा होईल. आणि ब्रोकोलीचं फूल तयार होण्यासाठी 6 ते 8 तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी आपली झाडं ठेवावी, म्हणजे व्यवस्थित फुलंसुद्धा तयार होतील. इथे बघा किती छान असे फूल तयार व्हायला लागलेलं आहे. आणि बघा इकडे सुरुवात झालेली आहे ब्रोकोली लागण्यासाठी, मस्त छोट्या छोट्या ब्रोकोली लागलेल्या आहेत. तुम्हाला जर घरी रोपे तयार करायचे नसतील तर तुम्ही नर्सरीतून सुद्धा तयार रोपे आणावी. जर तुम्ही नर्सरीतून रोपे तयार आणली असतील तर पसरट ग्रो बॅगमध्ये किंवा टपामध्ये लावावी. आणि जर कुंडीमध्ये लावायचं असेल तर त्याच्यामध्ये फक्त एकच रोप लावावं लागेल. आणि व्यवस्थित ऊन भेटेल अशा ठिकाणी ठेवावं आणि वेळेवर पाणी खत वगैरे द्यायचे. खूप पाणीसुद्धा देऊ नका, फक्त वरची माती ओलसर राहील एवढेच पाणी द्यावे. जास्त पाणी झाले तर खराब होऊ शकतील आपली झाडं. इथे बघा किती छान असं फूल तयार झालेलं आहे आणि हे भाजी करण्यासाठी रेडी झालेलं आहे फूल. आणि इथे बघा अजून हे खूप छोटं आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. आणि जाता जाता एक लाईक नक्की करून जा. जर तुम्ही भाज्या लावत असतील तर व्यवस्थित खत, पाणी आणि ऊन भेटेल अशा ठिकाणी तुमची झाडं ठेवावी, म्हणजे छान असा रिझल्ट तुम्हालासुद्धा भेटेल. आणि अधूनमधून आपली झाडंसुद्धा चेक करत राहा, जेणेकरून कीड लागणार नाही याची काळजी घ्या. जर कीड लागली असेल तर पटकन नीम ऑइलचा स्प्रे करून घ्या आणि झाडं आपली बाजूला ठेवून द्या, कारण दुसऱ्या झाडांवर पटकन कीड पसरत पसरत जाते आणि अशीच आपली पूर्ण बाग खराब होते. असं होऊ नये म्हणून व्यवस्थित झाडांची काळजी घ्या, म्हणजे छान अशा आपल्या बागेमध्ये मस्त भाज्या, फुले, फळे सगळंच आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीने घरीच खाण्यासाठी भेटतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअरसुद्धा करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.